मध्ये पंचायत
हे हे पण घ्या फोटो.
अशी किती पाचशे बावन्नमध्ये दोन.
हम्म.
त्यांच्या स्टॉकचा पण फोटो आहे आपल्याकडं. हो, नाही त्यांनी त्या.
असं नको व्हायला.
आपले कार्यकर्ते
त्याची काही लिंक असेल तर म्हणतो तू काय होते करून घ्या. कसं.
एक दोन लोक हेच ना स्वतः हेच युरियासाठी गेले होते.
आम्ही गोडाऊन पाहून आलो. गोडाऊनला सध्या अवेलेबल पाचशे बॅग आहे.
कसं आहे, त्याचे गोडाऊन तुम्हाला नाही माहिती कुठं त्यांनी माल ठेवलेला आहे. आम्ही तुम्हाला बरोबर त्याचे स्पॉट दाखवून देतो, तुम्ही चेक करा. आणि लोकांना युरिया पाहिजेच ना, तर ब्लॅक करून ठेवला. तुम्हाला गोडाऊन माहिती आहे ना त्याचे? हॅलो गणेश कुठं आहे? मध्ये यांना युरियाच्या खताच्या मागणी होती, युरियाचं खत पाहिजे होतं आणि त्यासाठी त्यांनी रायपूर आणि उबरंडे पांगरी असे दोन ठिकाणी ज्या दुकानदाराचं दुकान आहे, शैलेश उबरंडे म्हणून, साई कृषी सेवा केंद्र नावानं त्याचं दुकान आहे, तर त्यांच्याकडे मागणी करायसाठी गेले. त्यांना युरिया उपलब्ध असताना सुद्धा यांना युरिया नाही म्हणून सांगितलं. एक राजकीय पदाधिकारी पैसे शिल्लक घेता येणार नाही या शेतकऱ्याकडून म्हणून यांना स्पष्ट नाही शब्दात नकार द्यायला, आपल्याकडे युरिया अवेलेबल नाही आहे म्हणून सांगितलं. पण त्यांनी आमचे एक सहकारी आकाश जैन, जे की प्रॉपर उपरंडे पांगरीचे, त्यांच्यासोबत संपर्क केला आणि त्यांना त्या दुकानवरती पाठवलं. त्या दुकानवरती पाठवल्यानंतर त्यांना युरिया दिला. युरिया देत असताना पक्क बिल पाचशे बावन्न रुपयाचं दिलं आहे, तुम्ही पाहू शकता, पाचशे बावन्न रुपयाचं बिल दिलं. परंतु पैसे घेताना मात्र फोनपेनं त्यांना पैसे टाकलेले आणि आठशे रुपये त्यांनी एका युरियाच्या खताचे चारशे रुपये असे दोन खताच्या युरियाच्या थैलीचे आठशे रुपये घेतले. म्हणजे शेतकऱ्याकडून तब्बल दीडशे रुपये शिल्लक या जिल्ह्यामध्ये घेणं सुरू आहे. सर्रास हा प्रकार होतो आहे. कोणी शेतकरी या गोष्टीसाठी समोर येत नाही की जेणेकरून युरिया मिळतोय बाबा जाऊ द्या, दीडशे रुपये गेले तर, आणि अशी शेतकऱ्यांची लूट या कृषी सेवा केंद्रकांच्या केंद्रांच्या मार्फत सुरू आहे. ही बाब आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिली. तर ढगे साहेब बसलेले त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या आता टीमला सांगितलेलं आहे भरारी पथकाला, त्यांच्यावर कारवाई करायच्या संबंधात आम्ही मागणी केलेली आहे.